सो मित्रांनो, आता आमची बस स्टार्ट झालेली आहे फायनली. आता इकडनं आम्ही चाललो आहोत पहलगामसाठी. तर मित्रांनो, हे हे बोगदा आहे ना, हा नऊ किलोमीटरचा बोगदा आहे मित्रांनो. सो मित्रांनो, पाहू शकता पाण्याचा प्रवाह किती फास्ट आहे इकडं, एकदम खतरनाक. आम्ही बऱ्याच प्रवासानंतर मित्रांनो आता पोहोचलो आहोत पहलगामला. आता इकडं बॅग वगैरे चेकिंग होईल. आपल्याला जी ट्रेकिंगसाठी सामान आहे, आपला ट्रॅक पॅन्ट, कपडे वगैरे खायचं सामान, ही एक बॅग भरलेली आहे मित्रांनो मी.
मित्रांनो, आम्ही इथे टेंट घेतलेला आहे.
फायनली फायनली मित्रांनो आम्ही आता टेंट घेतलेले आहेत.
बोर्ड एक नंबर.
परेश काय एक नंबर टेंट आहेत भेटणार. मित्रांनो, एक असं पिढी पिढी मित्रांनो, इंडिया मॅच जिंकलेली आणि आम्ही आता पहलगाममध्ये फुल मजा करतो. पब्लिक पब्लिक जास्त दिसते सगळी, फुल पब्लिक जमा झाले. तर मित्रांनो, आम्हाला R F I D card हा भेटलेला आहे. तुम्हाला दाखवतो मी R F I D card कसं असते ते. पूर्ण एक दीड तास गेला या कार्डसाठी. तर आता आम्ही इकडनं निघतोय. बस आमची कुठे ते चेक करतो. समोर ए टी एम पण आहे, कॅश काढून घेतो मित्रांनो, कारण कॅश इम्पॉर्टंट आहे. आपल्या इकडचं सिम कार्डला नेटवर्क नाही आहे इकडं. मित्रांनो, आता आमच्या बस तिकडे लागलेल्या आहेत. ॲक्च्युली आम्हाला ते आर एफ आय डी काढायला टाईम झाला, त्यामुळे आम्ही आता कॅब करून आलो आहे पुढं दोन किलोमीटर. आणि इकडे आता मिलिटरीच्या सुरक्षेखाली आम्हाला पूर्ण लास्टपासून सोडलं जाईल. तर बसमध्ये जातो, पूर्ण पोलीस बंदोबस्त आहे आणि मिलिटरीच्या गाड्या लागतील, त्या गाड्यांच्या ह्याच्यातच आम्हाला सोडलं जाईल. हो, फायनली मित्रांनो, आता आम्ही उधमपूर रेल्वे स्टेशनपासून दोन किलोमीटर पुढं आमच्या बस लागलेल्या बसमध्ये बसलेलो आहेत. सर्व आता यात्री बसमध्ये बसत आहेत, बाकी खाली आहेत. आमचे R F I D ready झालेले आहेत मित्रांनो. बाकी त्यांचे आता पूर्व पहलगामला होतील. भाऊ आता बस निघते, कारण आता मिलिटरीचे कॉन्वॉय येतील आणि आम्ही त्यांच्या पाठी निघणार आहोत. तर भेटतो आणि बसमधला जेवढं प्रवास आहे आमचा त्याचा अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर मित्रांनो, आता आम्ही इकडं कॉन्वॉयला आहोत आणि सिम कार्ड भेटतं इकडचं. साडेतीनशे रुपये प्राईज आहे जिओचा, ऑल इंडियावर चालतं आहे. तर आम्ही ते टाकून घेतलं आहे. नेटवर्क जसं आहे मित्रांनो तसं घरच्यांशी संपर्क साधू आणि बाकी कॉल वापर चालूच असणार आहेत, कारण आपण घरचं जरा थोडं प्रॉब्लेम असेल तर घरी आपण फोन करू शकतो किंवा आपलं मित्र इकडे तिकडे झालं तर त्यांना फोन करू शकतो. आपल्या सिम कार्डला इकडं कुठल्याच प्रकारचं नेटवर्क नसतो, त्यामुळे इकडं आपल्याला आल्यावर इकडचं सिम कार्ड घ्यावं लागतं मित्रांनो. तर इकडं मित्रांनो हा मित्र आहे आपला, तो सिम कार्ड सेल करतो इकडं.
इससे अच्छा वो थर्ड एसी ठीक थी, ग्यारह सौ स्लीपर को थर्ड एसी बना दिया. सो मित्रांनो, आता आमची बस स्टार्ट झालेली आहे फायनली. आता इकडनं आम्ही चाललो आहोत पहलगामसाठी. भरपूर सारी ट्रॉफिक लागली. आता आमच्या ट्रेच्या बरोबर आमच्या गाड्या चालतील इकडनं. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, तुम्हाला पूर्ण रोडचा अपडेट येईल, कारण मी फर्स्ट टाईम या यात्रेला आलो आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जेवढं दाखवायचा प्रयत्न करेन तेवढं दाखवेन. व्हिडिओमध्ये बनून राहा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. झोपत न उठला. सो फायनली मित्रांनो, आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे आता पहलगामसाठी. आता आम्ही उधमपूरवरून निघालो आहोत. भरपूर सारी ट्रॅफिक लागले. बाहेर पाहू शकता किती ट्रॅफिक आहे मित्रांनो. म्हणजे गाड्या पुढं पण तेवढ्या गेल्यात, मागं पण तेवढ्या गेल्यात.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय. धिं धिं ता ता धिं धिं तक तरक नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय.
सो मित्रांनो, आम्ही आता इकडनं पंधरा वीस किलोमीटर गाडी ट्रॅव्हल केलेलं आहे आणि इथं ट्रॅफिक लागले मित्रांनो भरपूर.
नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै शिवाय नमः शिवाय. तस्मै नकाराय नमः शिवाय.
व्ह्यू पहा मित्रांनो, इकडे कसला भारी आहे.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ
तर मित्रांनो, आता इकडनं नऊ किलोमीटरचा बोगदा लागणार आहे टनल. तुम्हाला दाखवतो मी, खूप मोठा बोगदा आहे आणि बोगद्यातली व्हिडिओ पण तुम्हाला दाखवेन. भरपूर सारे ते आता टोल पण लागलाय, टोलवर गाड्या थांबल्यात. त्याच्या पुढंच लगेच बोगदा आहे बघा मोठा. तर मित्रांनो, हा आहे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग. पुढे मोठी टनल लागेल, मी टनलची पण तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. टोल आहे हा मित्रांनो तिथे. तर मित्रांनो, हे हे बोगदा आहे ना, हा नऊ किलोमीटरचा बोगदा आहे मित्रांनो. ही टनल खूप मोठी आहे मित्रांनो. भरपूर साऱ्या गाड्या टनलमध्ये चालतात दोन्ही साईड.
नमः शिवाय. ॐ शिवाय.
शिवाय गौरी वदनाब्जवृंद
आलेले मित्रांनो, नऊ किलोमीटरचा बोगदा पार करून आम्ही आता बाहेर आलो. बरं वाटायला लागलं. नुसतं कालोख पडलेला बोगद्यामध्ये. वातावरण एकदम चिल्ड आहे इकडचं. बोगद्यात ऑक्सिजन लेवल कमी आहे मित्रांनो, थोडा त्रास होतो ऑक्सिजन घ्यायला तिकडं.
तस्मै शिकाराय नमः शिवाय। तस्मै शिकाराय नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। वसिष्ठ
सो मित्रांनो, पहलगामला जात असताना आम्हाला आता वाजल्यात दहा वाजल्यात. टनल वगैरे आम्ही क्रॉस केलेली आहे. वातावरण एकदम शांत आहे, पाऊस काय पडत नाही. आणि आता आमची गाडी थांबलेली आहे भंडाऱ्यामध्ये. आता भरपूर सारे भंडारे भेटतील इकडं. पूर्ण निशुल्कपणे खायचं असतं सामान. तर जेवण वगैरे नाश्ता झालं सगळं फ्री असेल. तुम्हाला दाखवतो तिकडचा व्ह्यू.
नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय।
तर मित्रांनो, लंगरमध्ये बसलो आम्ही आता. लंगरमध्ये पाहू शकता.
यज्ञस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय। यज्ञस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय जटाधराय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय।
रेडी झोपतो मित्रांनो थोडासा, जेवायला मागं काय काय पुरी वगैरे जेवतो.
तस्मै यकाराय नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ रे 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 रे
सो मित्रांनो, लंगरमध्ये आम्ही नाश्ता वगैरे केला आहे मस्त की. आणि इकडं खूप मोठी नदी आहे, नदीचं नाव नाही मला माहिती, पण पाण्याचा प्रेशर एवढाच डेंजर आहे ना, तुम्हाला दाखवतो मी. सो मित्रांनो, पाहू शकता पाण्याचा प्रवाह किती फास्ट आहे इकडं, एकदम खतरनाक.
ॐ नमः शिवाय।
मंगल मैं, मूर्ति मैं, काल, क्रोध, विष और अमृत भी मैं, ज्ञान भी हूं अज्ञान भी, प्रकाश हूं अंधकार भी। दुविधा मैं हूं, निर्णय भी मैं, शांति मैं और समस्त अशांति भी मैं। मैं ही ब्रह्मा, मैं ही नारायण, मैं महादेव हूं।
हो मित्रांनो, आता वाजल्यात एक दुपारचे आणि आता आम्ही बोललो पोहोचलो आहोत अ, जम्मू काश्मीरमधील बनिहाल या ठिकाणी. ट्रॅफिक लागलं मित्रांनो खूप सारी आणि इकडे वातावरण गरम आहे, ऊन वगैरे पडलेलं आहे खूप, पहाड आहेत मोठे मोठे आणि पूर्ण अख्ख्या रस्त्यात पूर्ण मिलिटरी मिलिटरी, बिल्डिंगवर घरावर नुसते मिलिटरी दिसतात बंदुका घेऊन. मित्रांनो, आता आम्ही बनिहालवरून पुढे आलो आणि पुन्हा एकदा असा मोठा भोगदा लागला, मी तुम्हाला दाखवतो. नऊ किलोमीटर आहे आपण.
आम्ही बऱ्याच प्रवासानंतर मित्रांनो आता पोहोचलो आहोत पहलगामला. आता इकडं बॅग वगैरे चेकिंग होईल. आपल्याला जी ट्रेकिंगसाठी सामान आहे, आपला ट्रॅक पॅन्ट, कपडे वगैरे खायचं सामान, ही एक बॅग भरलेली आहे मित्रांनो मी आणि मोठी बॅगमध्येच बाकी सामान ठेवलं आहे. यात्रा समितीने दिलेली कॅप वगैरे, आर एफ आय डी सगळं चेक करून घेतलं व्यवस्थित. त्या बॅगे वगैरे चेक होतील आमच्या आणि मग आम्ही इकडनं जे टेंट आहेत सरकारी तिकडं नाईट स्टेला असणार आहोत, तिकडे बॅग व्यवस्थित परत एकदा भरेन, कारण घाईघाईत पूर्ण सर्व भरलेलं आहे. तर पुढचा अपडेट देतो तुम्हाला व्हिडिओमध्ये, व्हिडिओमध्ये बनवून राहा. तर मित्रांनो या ठिकाणी एक झरणा आहे आणि आमची मंडळी पूर्ण इकडे पाणी भरायला गेले, हॉटेलमध्ये पाणी भरतायत. प्रणय पण गेले बघ, बाटल्या भेटते. तर मित्रांनो पहलगामला जात असताना तुम्हाला अशी एक नदी लागते, त्या नदीचं नाव नाही मला माहिती कारण मी पहिल्यांदाच इकडे आलोय, पण एवढा प्रवाह फास्ट आहे आणि भरपूर पाणी, पाहू शकता किती पाणी आहे. सो मित्रांनो मी आहे पहलगामच्या अगोदर लीडर नदीच्या बाजूला. खूप सारा प्रवाह फास्ट आहे मित्रांनो आणि पाणी पूर्ण ग्लेशियरचं आहे, एकदम काचेसारखं क्लिअर आहे. माझे मित्र पाहू शकता इकडे फोटोशूट चालू आहे. तुम्हाला पाणी पण दाखवतो किती फास्ट आहे तिकडनं ते. तर मित्रांनो ही आहे लीडर नदी. ही अमरनाथ गुफेच्या इकडे जो ग्लेशियर असतात त्याच्यापासून पाणी वितलून ही नदी खाली येते आणि जसजशी खाली येते तर तशी तिचा प्रवाह मोठा होता तो. तर मित्रांनो आता मी पोहोचलोय पहलगाम बेस कॅम्प जवळ. इकडे आमच्या बॅग वगैरे चेक होणार आहेत. सगळी पब्लिक इकडे बॅगी चेक करण्यासाठी लागणार आहे. आता सर्व यात्री आमच्या यात्रामध्ये सामील झालेले आहेत, पाहू शकता. बॅग वगैरे चेक करतो मित्रांनो, भेटतो तुम्हाला तिकडे पलीकडे. फायनली मित्रांनो आमचा आर एफ आय डी आणि आमच्या बॅग वगैरे सर्व चेक केलेले आहेत. तर तुम्ही येत असाल तर धूम्रपानाच्या वस्तू, तंबाखू, गुटखा वगैरे काही घेऊन येऊ नका. तिकडे पूर्ण सक्त मनाई आहे, सगळी चेकिंग होते आणि पूर्ण बंदी आहे या गोष्टीसाठी. तर तुम्ही प्लीज घेऊन येऊ नका, पूर्ण चेक होतं इकडं आणि एकदम स्ट्रिक्टली पूर्ण आर्मी आहे मित्रांनो इथे. काय तुमच्याकडून चुकत असेल तर तुम्हाला त्याचा भोगावं लागेल, फाईन पण भरायला लागतील.
तर मित्रांनो, मेन गेटवरून आम्ही परत आत आतमध्ये आलो आहोत आणि इकडे पण बेस कॅम्प आहे. इकडे पण एंट्री, मेन एंट्री इकडे पण होतं मित्रांनो, कारण आता इकडे एंट्री केल्यानंतर आम्ही मिलिटरी बेस कॅम्पमध्ये आतमध्ये एंटर होणार आहोत. नंतर बाहेर यायची परमिशन नसणार आहे मित्रांनो. तर इकडे पण आमची चेकिंग होईल. आणि मित्रांनो, आता आम्ही मिलिटरी बेस कॅम्पमध्ये एंट्री केलेली आहे. पाहू शकता मागे मिलिटरी आहेत आणि इकडे पूर्ण मिलिटरीचाच बेस कॅम्प आहे. तर टेंट घेऊ मिलिटरी बेस कॅम्पमधले सरकारी आणि तिकडे फ्रेश वगैरे होऊ. बाकीचं आपले तुम्हाला देत राहतो मी. तर मित्रांनो, इकडे बाजार पण आहे. मिलिटरी बेस कॅम्पमध्ये तुम्हाला कपडे वगैरे सगळे अलाउड आहेत, जॅकेट वगैरे, रेनकोट विनकोट सगळं इकडे अवेलेबल आहे.
मित्रांनो, आम्ही इथे टेंट घेतलेला आहे.
फायनली फायनली मित्रांनो, आम्ही आता टेंट घेतलेले आहेत.
बोर्ड लाव पहिले आपल्या इथं.
परेश, काय एक नंबर टेंट आहेत मित्रांनो.
एक नंबर.
एक असं खाट बीट टाकलेले आहेत मस्त.
आजच्या दिवस खाटव झोपा, उद्यात ना मला आधी झोपायला लागेल.
आणि लाईटचं हे बघा बोर्डवर आम्ही एक्स्ट्रा पण बोर्ड आणलेले आहेत, ते त्याला कनेक्ट करू. आणि पर पर्सन तीनशे रुपयाने आम्हाला बेड भेटलेलं आहे इकडे मित्रांनो. तर चांगली गोष्ट आहे, खूप सारे एन्जॉय करणार आहोत तिकडे आम्ही रात्री.
माझा बस पहिले माझ्या झाला. तुझं म्हणजे बोर्ड बसेल तो.
दहा जणांसाठी आम्ही एक साईड घेतले, पाच जणांसाठी. आता पाच जण दुसरे कोण असेल ते घेतील त्या साईडला.
नाही घेतलं तरी पण असं
तर मित्रांनो, आंघोळ वगैरे फ्रेश करून आम्ही आता रूमवरून निघलो आहोत. अं, बा आता भंडारा लागले तिथं भरपूर, तर पोट भरून जेवू आणि लवकर झोपणार आहोत मित्रांनो आम्ही. भंडाऱ्यामध्ये तुम्हाला काय काय ते सगळं दाखवणार आहे मी, काय खाईन ते पण दाखवेन.
बोलता हो सकाळी.
मित्रांनो, पाहू शकता किती मोठा भंडारा लागला आणि किती गर्दी आहे. अ, पिढी पिढी मित्रांनो, इंडिया मॅच जिंकलेली आहे आणि आम्ही आता पहलगाममध्ये फुल मजा करतो आहोत. पब्लिक पब्लिक जास्त दिसते सगळी, फुल पब्लिक जमा झाले. India India.
India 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 India. India India India. Mahadev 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 Mahadev.